नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये नवीन बदल केले गेलेले आहेत. पाहू शकता नवीन बदल झालेले आहेत. नवीन बदलाची संपूर्ण माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. नवीन बदल हा खूप महत्त्वाचा आहे महिलांसाठी, माता भगिनींसाठी, लाडक्या बहिणींसाठी हा नवीन बदल खूप महत्त्वाचा आहे. तर त्याची माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. त्यानंतर बघा पुढे तुम्हाला पाहायला मिळते, आता 2 महिन्यांचे पेमेंट मिळणार नाही. तर बघा 2 महिन्यांचे आता पेमेंट देखील मिळणार नाही आहे महिलांना, ते पेमेंट त्या ठिकाणी मिळणार नाही आहे, त्याची देखील माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. धक्कादायक हा निर्णय आपण म्हणू शकतो आणि नवीन बदल देखील त्या ठिकाणी झालेला आहे. खूप महत्त्वाचा निर्णय जो आहे तो त्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. त्यानंतर बघा पुढे सरकारने घेतला मोठा निर्णय. तर बघा सरकारने या ठिकाणी महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेतलेला आहे. सर्वांचे जे काही 2 हप्ते त्या संदर्भाचं महिलांना खूप मोठं टेन्शन जे आहे ते आलेलं आहे. तर त्याची देखील माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सर्व महिलांनी, माता भगिनींनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून टाका. लाडकी बहीण योजनेच्या अगदी छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेट्स पण तुम्हाला सर्वात अगोदर आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळत असतात. तर बघा आपला हा असा एकमेव चॅनल आहे जो चॅनल तुम्हाला दररोज नवनवीन काहीतरी अपडेट्स जे आहेत लाडकी बहीण योजनेच्या त्या त्या ठिकाणी तुम्हाला देत असतो. नवनवीन अपडेट येतच असतात सरकारकडून आणि त्या नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दररोज त्या ठिकाणी दिल्या जात असतात. तर बघा ही लाडकी बहीण योजनेमध्ये नवीन बदल केले गेले आहेत, काय बदल आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. 2 महिन्यांचे जे काही पेमेंट आहे ते मिळणार नाही, त्याची देखील माहिती पाहूया. सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे, त्याची देखील माहिती पाहणार आहोत. तर सर्व माता भगिनींनी लगेच व्हिडिओला लाईक करून टाका, चॅनलला सबस्क्राईब करून टाका. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेट्स पण तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळत राहतात. तर बघा आपण थोडाही वेळ वाया न घालवता लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि नवीन बदल काय झाले त्याची माहिती आपण पाहूया. आता 2 महिन्यांचं पेमेंट मिळणार नाही, काय कारण आहे, कशामुळे तुम्हाला 2 महिन्यांचं पेमेंट मिळणार नाही त्याची देखील माहिती आपण पाहूया. तर लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. संपूर्ण माहिती आपण पुराव्याच्या सहित पाहत असतो. पुरावा तुमच्यासमोर आहे आणि नेहमीच खरी माहिती असते. बघा सप्टेंबरमध्ये नोंदणी केल्यास 2 महिन्यांचा लाभ मिळणार नाही, मंत्री अदिती तटकरे. तर बघा महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी स्वतः या ठिकाणी सांगितलेलं आहे 2 महिन्यांचा जो लाभ आहे तो तुम्हाला मिळणार नाही जर तुम्ही सप्टेंबरमध्ये नोंदणी केलेली असेल. तर बघा संपूर्ण माहिती काय ती आपण या ठिकाणी पाहूया. त्यासोबतच सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे महिलांसाठी, तो देखील आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ कृपया करून सर्वांनी शेवटपर्यंत पहा, संपूर्ण माहिती तुम्हाला कळून जाणार आहे. तर लगेच आपण सुरुवात करतोय. पाहू शकता बघा जर आपण या ठिकाणी पाहिलं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून 31 ऑगस्टपर्यंत नोंदणी करणाऱ्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यांचे लाभ एकत्रित जमा झाले आहेत. बघा जुलै आणि ऑगस्टचे जे काही एकत्रित पैसे आहेत 3000 रुपये जे आहेत त्या महिलांना त्या ठिकाणी जमा झालेले आहेत. ठीक आहे, तुम्हाला देखील मिळाले असतील. ज्या ज्या महिलांना पैसे मिळालेले आहेत त्या त्या महिलांनी कमेंट बॉक्समध्ये हो लिहून पाठवा. तिसऱ्या हप्त्यासंदर्भात देखील माहिती आपण पाहणार आहोत. तिसरा हप्ता देखील तुम्हाला मिळणार आहे लवकरच. तर ज्या महिलांना मिळाले त्यांनी हो लिहून पाठवा, त्या महिलांना देखील तिसरा हप्ता मिळेल. ज्या महिलांना अजून एकही रुपया मिळाला नाही त्यांनी देखील कमेंट बॉक्समध्ये नाही लिहून पाठवायचे. जर तुम्हाला पैसे मिळाले नाही तर नाही लिहून पाठवा, मिळाले असतील तर हो लिहून पाठवायचे. आता बघा संपूर्ण माहिती. मात्र 1 सप्टेंबरपासून नोंदणी करणाऱ्या महिलांना मागील 2 महिन्यांचे लाभ मिळणार नाही.
बघा काय म्हटलेलं या ठिकाणी स्पष्टपणे, मात्र 1 सप्टेंबरपासून नोंदणी करणाऱ्या महिलांना मागील 2 महिन्यांचे लाभ मिळणार नाही. बघा, जर तुम्ही सप्टेंबरमध्ये अर्ज करत असाल, नोंदणी करत असाल तर तुम्हाला 2 महिन्यांचे, 2 हप्त्यांचे जे पैसे आहेत ते मिळणार नाही आहेत. महिलांसाठी खूप मोठं टेन्शन आहे. तर ज्या महिन्यात ते नोंदणी करणार त्याच महिन्याचे लाभ मिळणार आहे, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी गडचिरोली येथे दिली. तर बघा, स्वतः माननीय महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी माहिती दिली. ज्या महिला सप्टेंबरमध्ये या ठिकाणी नोंदणी करतील त्या महिलांना फक्त सप्टेंबर महिन्याचेच पैसे मिळतील, म्हणजेच काय तर 1500 रुपये त्या महिलांना त्या ठिकाणी मिळतील. अगोदरचे जे जुलै आणि ऑगस्टचे पैसे आहेत ते मिळणार नाही आहेत. भरपूर अशा महिला आहेत ज्या महिलांनी 31 ऑगस्टच्या अगोदर अर्ज भरलेले आहेत, त्या महिलांना किती पैसे मिळतील? त्या महिलांना देखील 1500 रुपये मिळतील का? तर नाही, त्या महिलांना मिळणार आहेत किती? 4500 रुपये. त्या महिलांना मिळतील 4500 रुपये. ठीक आहे. तर ज्या महिला आता म्हणजे हा व्हिडिओ बघितल्यानंतर किंवा 1 तारखेच्या नंतर जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलं असेल, अर्ज भरला असेल तर तुम्हाला 1500 मिळतील. बघा पुढे, लाडकी बहीण योजनेसाठी नोंदणी करण्यासाठी 31 ऑगस्ट ही शेवटची तारीख नसून ही नोंदणी पुढेही कायम सुरूच राहणार आहे. बघा, 31 ऑगस्ट शेवटची तारीख नसून पुढेही तुम्हाला जी काही नोंदणी आहे ती करताच येणार आहे. ठीक आहे. मात्र ज्या महिन्यात नोंदणी होईल त्याच महिन्यापासून त्या महिलेला लाभ मिळेल. बघा, ज्या महिन्यात तुम्ही नोंदणी कराल, समजा सप्टेंबरमध्ये तुम्ही नोंदणी केली तर सप्टेंबरचा लाभ मिळेल, ऑक्टोबरमध्ये केली तर ऑक्टोबरचा लाभ मिळेल, नोव्हेंबरमध्ये केली तर नोव्हेंबरचा लाभ मिळेल. आत्तापर्यंत 70 ते 75% महिलांची नोंदणी झाली असल्याची माहितीही मंत्री तटकरे यांनी दिली. तर बघा, आत्तापर्यंत फक्त 70 ते 75% महिलांनीच नोंदणी केली. अजूनही 25% महिला ज्या आहेत, 25 ते 30% महिला अजूनही योजनेची नोंदणी करण्यासाठी त्या ठिकाणी राहिलेल्या आहेत. त्या देखील महिला लवकरच त्या ठिकाणी नोंदणी करत असतील. तुम्ही जर हा जो काही फॉर्म आहे तो भरला असेल तर कमेंट बॉक्समध्ये हो लिहून पाठवा, भरला नसेल तर नाही लिहून पाठवायचं आहे. अजूनही 70% महिलांनीच या ठिकाणी नोंदणी केली आहे, 30 ते 25% महिला अजूनही त्या ठिकाणी बाकी आहे. त्यानंतर बघा पुढे, अमरावतीत बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की आम्ही केवळ लाडकी बहीण योजनेवरच थांबलो नाही, तर ज्या गरीब मुली शिकू शकत नाही त्यांनी 50% शुल्क भरू शकत नसल्याने काही मुलींनी आत्महत्या केली. फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात मुली आत्महत्या करत असेल तर या अर्थमंत्रीपदाला काय चाटायचे? सत्ता येत राहील, जात राहील, माणूस जगला पाहिजे, मुलगी शिकली पाहिजे, म्हणून सर्व मुलींची फीज भरण्याचा निर्णय सरकारने घेतला. तर बघा, अशा पद्धतीची माहिती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्यानंतर बघा, अजून महत्त्वाचं म्हणजे सरकारने काय महत्त्वाचा निर्णय घेतला आहे तो देखील आपण पाहूया. थोडाही वेळ वाया न घालवता लगेचच आपण जो काही सरकारने निर्णय घेतला आहे तो देखील आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा, पुढची माहिती आपण पाहत आहोत, तुमच्यासमोर पुरावा देखील ओपन झालेला आहे, पाहू शकता. बघा, लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, सरकारने घेतला मोठा निर्णय. तर बघा, सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. काय निर्णय आहे त्याची देखील माहिती आपण पाहूया. बदल तर आपण पाहिलेलाच आहे. बदल काय झालेला आहे? बदल असा आहे की ज्या महिला सप्टेंबरमध्ये अर्ज करतील त्या महिलांना फक्त सप्टेंबरचेच पैसे मिळतील, जुलै आणि ऑगस्टचे पैसे मिळणार नाही. हा सर्वात मोठा बदल झालेला आहे. त्यानंतर सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे, लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. काय माहिती ती देखील पाहूया. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत सरकारने दुसऱ्या टप्प्यात महिलांच्या खात्यात पैसे पाठवायला सुरुवात केली आहे. त्यामुळे ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले त्या महिलांच्या खात्यात पैसे जमा व्हायला देखील सुरुवात झाली आहे. यासह आता लाडक्या बहिणींसाठी सरकारने आणखी एक मोठा निर्णय घेतला आहे. या निर्णयाने सरकारला मोठा दिलासा मिळाला आहे. बघा काय निर्णय घेतलेला आहे तो देखील आपण या ठिकाणी पाहूया, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पाहू शकता, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या दुसऱ्या टप्प्याचा जो काही कार्यक्रम आहे तो शनिवारी नागपूरच्या रेशीमबाग मैदानावर पार पडला होता. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत त्या ठिकाणी तो कार्यक्रम त्या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमानंतर महिलांच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले आहेत त्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. बघा, ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले त्या महिलांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पैसे जे ते जमा होणार आहेत. या कार्यक्रमामध्ये जवळपास 52 लाख महिलांना हे जे काही पैसे ते पाठवण्यात आले होते. पुढे बघा, दुसऱ्या टप्प्याच्या शुभारंभानंतर सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. बघा निर्णय काय घेतला आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत ज्या महिलांचे अर्ज बाद झाले आहेत त्या महिलांना पुन्हा सप्टेंबर महिन्यात अर्ज करण्याची संधी मिळणार आहे. म्हणजेच तुमचे जर अर्ज त्या ठिकाणी बाद झाले असतील तर तुम्ही पुन्हा ह्या महिन्यामध्ये, जो चालू महिना आहे सप्टेंबर महिना, तर या महिन्यामध्ये तुम्हाला अर्ज करण्याची संधी मिळणार आहे. त्यामुळे ज्या महिलांनी अजूनही या योजनेचा लाभ घेता आला नाही त्या महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. बघा, सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. त्यानंतर बघा, 52 लाख महिलांना मिळणार लाभ. बघा, यामध्ये जर आपण पाहिले तर लाडकी बहीण योजनेत या महिन्यात अर्ज करणाऱ्या तब्बल 52 लाख महिलांच्या खात्यात दिनांक 31 जुलै आणि ऑगस्ट अशा 2 महिन्यांसाठीचे एकूण 3000 रुपये पाठवले जाणार असल्याची माहिती मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. ज्या महिलांचे अर्ज हे ऑगस्ट महिन्यात मंजूर झाले आहेत त्या महिलांच्या खात्यात सरकारने पैसे पाठवायला सुरुवात केल्याची माहिती समोर आली आहे. बघा, पैसे पाठवायला सुरुवात झाल्याची माहिती या ठिकाणी समोर येते. त्यामुळे अर्ज मंजूर झालेल्या महिलांनी आत्ताच खाते तपासायला सुरुवात करा. जर अजूनही तुमच्या खात्यात पैसे जमा झाले नसतील तरी ते येत्या 2 ते 3 दिवसात जमा होण्याची शक्यता देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर तुम्हाला पैसे मिळालेले आहेत का? कमेंट बॉक्समध्ये हो लिहून पाठवा, मिळाले नसेल तर नाही लिहून पाठवायचे. ठीक आहे, अशा पद्धतीचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला आहे. बघा, दरम्यान 17 ऑगस्ट रोजी लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या टप्प्याचा निधी वितरणाचा जो काही कार्यक्रम आहे त्यामध्ये 1 कोटी 7 लाख महिलांच्या खात्यात 3000 रुपये पाठवले होते. म्हणजेच योजना सुरू झाल्यापासून आत्तापर्यंत 1 कोटी 59 लाख महिलांच्या खात्यात 3000 रुपये राज्य सरकारने टाकलेले आहेत. एखाद्या DBTच्या योजनेच्या माध्यमातून 1 कोटी 59 लाख लाभार्थींना थेट लाभ त्यांच्या खात्यात देण्याची ही देशातील सर्वात मोठी योजना असल्याचं देखील माननीय मंत्री महोदय अदिती तटकरे यांनी त्या ठिकाणी सांगितलेले आहे. तर बघा, अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती होती. सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे महिलांसाठी, लाडक्या बहिणींसाठी निर्णय झाला आहे, त्यासोबतच नवीन बदल देखील झाला आहे. संपूर्ण माहिती आपण पाहिलेली आहे. दररोजच नवनवीन अपडेट्स जे आहेत ते लाडकी बहीण योजनेच्या येत असतात आणि सर्वात अगोदर महत्त्वाची माहिती, सर्वात महत्त्वाचे जे काही अपडेट्स आहेत दररोजच आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मिळत असतात. तर सर्व माता भगिनींना सूचना आहे, लगेच व्हिडिओला लाईक करून टाका, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. लाडकी बहीण योजनेच्या बारीक बारीक छोट्या छोट्या अपडेट्स पण तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळत असतात. तर लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.